केंद्र शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू झालेली भारत संकल्प यात्रा बुलडाणा जिल्ह्यातल्या पाडळी गावात पोहोचली आहे. नागरिकांना सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्याबरोबरच आरोग्य तपासणीही करण्यात आली. यावेळी लाभार्थ्यांनी मेरी कहानी मेरी जुबानी या अंतर्गत आपल्याला मिळालेल्या लाभामुळे आयुष्यात घडलेल्या बदलाची माहिती दिली. पाडळी गावात मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे राजू शिवनेकर यांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घर मंजूर झालं. त्यासाठी एक लाख वीस हजार रुपयांचा निधी मिळाला. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेमुळे पक्क्या घरांचं स्वप्न साकार झालं, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
आम्ही मोलमजुरी करून, लोकांची कामं करून आमच्या आम्ही पत्र्याच्या घरात राहत होतो. आम्हाला आतापर्यंत काही ग शिमिटाचे घर हे झाले नाही. आम्हाला सरकारनं ग घरकुल दिलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे.
आमची परिस्थिती घरकुल बांधण्याची नव्हती, तरी पण सरकारकडून आम्हाला या योजनेचा लाभ लाभ मिळाला व त्यामधून आम्ही तीन रूमा आणि संडास बाथरूम असे एक छोटेसे घर बांधले व त्या त्यासाठी आम्ही सरकारचे आभार मान्य आहोत आणि आमच्या टिनाच्या घरातून आम्ही आता त्या घरामध्ये राहायला जाणार आहोत. त्यासाठी आम्ही सरकारचे पूर्ण धन्यवाद करतो.